तर बघा, शेवभाजी आपली रेडी झालेली आहे ना, तर खूप छान झालेली आहे बघा, एकदम टेस्टी. तर तुम्ही अशा पद्धतीने शेवभाजी एकदम हॉटेलपेक्षाही भारी असं समजून घ्या. तर तुम्ही अशी रेसिपी करू शकता. ओके, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आज आपण शेवभाजी करणार आहोत आणि शेवभाजी हॉटेलप्रमाणे आपण आज करणार आहोत. तर आपण हे दोन कांदे आपण कापलेले आहेत. तर हे दोन कांदे आपण कलर चेंज होईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहोत. त्याच्याच सोबतीला आपण परत लसणाच्या पाकळ्या टाकणार आहोत. जवळपास 4-5 लसणाच्या पाकळ्या टाकतोय आपण आणि एक हिरवी मिरची आणि तसे आला नॉर्मल आपण टाकतोय. तर बघा, हे आपण कलर चेंज होसपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. एकदम टेस्टी तुम्हाला मी दाखवणारच आहे कशी भाजी होईल ती. एकदम हॉटेलमध्ये आपण शेवभाजी खातो ना, त्यापेक्षाही भारी बनवण्याचा आपण प्रयत्न करू आणि त्यापेक्षाही भारी बनेल आपली. आणि तुम्ही जर शेवभाजी बनवाय तर आपल्याला खूप छान हे होईल. तर हे पूर्ण आपल्याला कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर जवळपास हे आपल्याला 3-4 मिनटं हे कांदा भाजून घ्यायचा आहे पूर्ण. तर बघा, हा कांद्याचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, कलर पूर्ण चेंज झालेला आहे. त्याच्यानंतर आपण खोबरा घ्यायचा आहे. खोबरा त्याच्यात टाकायचा. खोबरा टाकल्यानंतर परत आपल्याला ते भाजून घ्यायचं आहे. गॅस आता आपण बंद करतोय आणि गॅस बंद झाल्यानंतर पूर्ण आपण हा काढून घेणार आहोत आणि काढून घेतल्यानंतर आपण मिक्सरला लावणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवतो ते. आपण जो गरम मसाला करून घेतला होता, म्हणजे कांदा, लसूण, हिरवी मिरची आणि तसे आला, तर आता हे आपण मिक्सरला लावतोय, पण पूर्ण थंड झाल्याशिवाय मिक्सरला लावायचं नाही. तर आता आपलं हे थंड झालेलं आहे. आता आपण हा मिक्सरला लावतोय. हे मिक्सरला जाणार. त्याच्यानंतर मी तुम्हाला अजून सांगतो की थोडी शेव घ्यायची. नॉर्मल आपण जे शेवभाजी करणार आहोत त्याच्यातली थोडी शेव घ्यायची आणि ही थोडी अशी नॉर्मल कुटून घ्यायची. कुटून का घ्यायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, का कुटून घ्यायची. तर थोडी घ्यायची. शेवभाजी इतकी परफेक्ट आणि चवदार कशी बनणार आणि बनणारच, तर तुम्हाला पुढे व्हिडिओत ते दिसेलच. ही थोडी नॉर्मल शेव कुटून घ्यायची. आता आपण मिक्सर लावतोय. मिक्सरला आपण हा जो आपण मसाला तळलेला आहे तो गरम करून घेतोय. परत आपण हे लिंबू, सॉरी कट कर. त्याच्यानंतर आपण हे टोमॅटो पण मिक्सरला लावणार आहोत, पण हे वेगळे लावणार आहोत. याचं पण आपण बारीक पिसून घेणार आहोत, तर ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता आपण टोमॅटो तिकडे पिसतोय, टोमॅटो पिसून घेतोय. तर हा मसाला पिसलेला आहे. तर आपण हे तेजपत्ता टाकतोय, जिरा टाकतोय. जिरा लवंग तुम्ही घ्यायचं. आता जिरा टाकल्यानंतर आपण जो मसाला पिसलेला आहे तो मसाला आपण मिक्स करणार. बघा, हा मसाला आपण मिक्स करून घेणार आहोत.
एवढेच आहे.
मसाला मिक्स करणार आणि त्यानंतर आपण हळद, मिरची, मसाला, आता आपण हळद, मिरची, मसाला टाकतोय. हा आपला एक स्पून आगरी मसाला आहे. आपली हळद आहे ही. आणि आपण थोडा एव्हरेस्ट मसाला टाकणार आहोत. बघा, ग्रेव्ही झालेली आहे. तर आपण हा नॉर्मल एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे. त्यानंतर आपण जो टोमॅटोचा पिसून घेतलेले होते, टोमॅटोचं हे आपण टाकणार आहोत.
टोमॅटो तर झाल्यानंतर आपण आता टोमॅटो पण आपला मिक्स झालेला आहे. आता आपण हे जे शेव घेतलेली होती शेवभाजीतली, ती नॉर्मल आपण कुटलेली होती, म्हणजे ती आता टाकतोय आपण. आणि पाणी करण्यासाठी घाई नाही करायची, तर पूर्ण आपण ते मिक्स करून घेऊया. तर जवळपास आपला पूर्ण बघा, आणि पाणी जास्त टाकायचं नाही. आपण जवळपास आपले माणसं बघून टाकायचे, आपले किती जणांना लागणार आहे. तर बघा, हे आपण आणि नंतर आपल्याला त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला चवीनुसार नमक टाकायचं आहे. हे बघा, हे चवीनुसार नमक टाकायचं आहे. आपल्या भाषेत मीठ गारा म्हणतो आपण. तर बघा, ही ग्रेव्ही कशी झालेली आहे बघा, ग्रेव्ही किती छान झालेली आहे बघा. तुम्ही ग्रेव्ही बघू शकता. आता ही आपली ग्रेव्ही सर्व आपण हे केलेलं आहे, व्यवस्थित मसाला आपण हे केलेला आहे. आणि आता आपण उकळी आल्यानंतर आपण शेवभाजी करणार आहोत. तर बघा, उकळी यायच्या अगोदर आपण हे केलेलं आहे. शेव आपण थोडी टाकलेली आहे, अजून थोडी शेव टाकूया. तर शेव टाकून घेतल्यानंतर आपण परत कोथिंबीर टाकणार आहोत. बघा, आपली शेवभाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही शेवभाजी तयार करू शकता. बघा किती छान. तुला काय कसा वा, हां, परत कट करून दुसरा.